जेव्हा आई गेली ना तेव्हापासून या पोटाला पोटभर खाल्लं नाही रे मी. पाणी पिऊन जगते दादा, मला खाण्यासाठी काही आण, अशी चार वर्षाची मुक्ताई म्हणते. असं म्हटल्यानंतर ज्ञानोबारायांना काय वाटलं असेल, आपली बहीण रडते खाण्यासाठी. असं म्हटल्यानंतर ज्ञानोबाराय अंतकरण भरून आले. अरे संत सुद्धा आपल्यासारखे जगत होते दादा, पण त्यांना खूप त्रास झाला. आपल्याला इतका त्रास नाही झाला हो. ज्या ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामध्ये आज आपण लाखोच्या संख्येने आळंदीला जातो, पंढरपूरला जातो, ते संतांनी किती त्रास भोगलाय आपल्याला ज्ञात नाही. आणि आज आपण त्यांच्यामुळे आज कीर्तन करतो, इतकं सुंदर बसतो, त्याचं कारण संत होते दादा. बघा मुक्ताबाई रडते, ज्ञानोबाराय म्हणले अगं काळजी करू नकोस, मी तुझ्यासाठी खायला आणतो असं म्हटले. मधुकरीची झोळी घेतली आणि ज्ञानोबाराय आळंदीकडे निघाले दादा. चालू लागले, आळंदीमध्ये गेले. गेल्यानंतर सिद्धबेटावरून गेले. गेल्यानंतर आवाज दिला, भिक्षामदेही. असं म्हटल्यानंतर ज्ञानोबरायला त्या घरातून प्रत्युत्तर काय मिळालं दादा? बघा ज्ञानोबरायांना सांगितलं, अरे तूच का विठ्ठल पंताचा, तूच का संन्यासाच्या कार्ट्या, माझ्या घरी कशाला आलास सकाळ सकाळी तोंड घेऊन, असं ज्ञानोबरायांना बोलू लागले.